सर्व काव्यरसिकांना नंदकुमारचा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आपण कवयित्री इंदिरा संत यांची एक अतिशय गाजलेली सुप्रसिद्ध अशी कविता, ज्याचं पुढे गीतात रूपांतर झालं, ती ऐकली असेलच, नको नको रे पावसा. तर या धर्तीवर मी माझी एक कविता सादर करू इच्छितो. नको नको रे पावसा या कवितेत या कवयित्रींनी व्यथा मांडलेली आहे एका अतिशय गरीब गृहिणीची, जी अगदी कौलारू झोपडीत राहते आहे आणि तिचे पतिराज हे पावसात दूर कुठंतरी अडकलेले आहेत. त्यावेळेस ती पावसाला विनंती करते की असा अवेळी धो धो करून येऊ नको रे पावसा, माझ्या पतींना घरी येऊ दे. आणि या कौलारू झोपडीतून, चंद्रमोळी झोपडीतून जे पाणी टपकतं आहे त्याच्या खाली लावायला पण माझ्याकडे भांडे नाही आहेत. तेव्हा असा अवेळी आणि दणदणीत असा येऊ नको रे पावसा, थोडा वेळ थांब. माझ्या या कवितेत मात्र अगदी वेगळी भावना व्यक्त केलेली आहे, कारण की आजकाल पाऊस अतिशय लहरी झालेला आहे आणि बऱ्याचदा वाटते की तो पक्षपात करतोय की काय, कारण पुण्या मुंबईत तो जास्त बरसतोय आणि आपल्याकडे मात्र अजूनही टिपूच नाही आहे. कारण गेल्या 7 जूनला जो मृग लागलेला होता त्या दिवशी फक्त पाऊस आलेला आहे आणि त्यानंतर मात्र पूर्ण मृग गेला आहे, आर्द्रा पूर्ण गेला आहे, जवळपास आता 1.5 महिना होत आलेला आहे, तरी पण पावसाचा पत्ता नाही. तर हीच तक्रार मी माझ्या या कवितेतून केलेली आहे, जी कदाचित आपल्याला आवडेल. तर ही कविता आहे पावसाबद्दलचं गाऱ्हाणं. असा कसा रे पावसा, असा कसा रे पावसा, पक्षपात वेळोवेळी, झाली शुष्क बावी तळी, धास्तावला राजा बळी, असा कसा रे पावसा.
मृगामध्ये एक दिन आर्द्रा गेला ठण ठण, मृगामध्ये एक दिन आर्द्रा गेला ठण ठण, नाही बरसला भावा वाट पाहतो अजून, नाही बरसला भावा वाट पाहतो अजून. किती लहरी तू झाला, किती लहरी तू झाला, कुठे बसला लपून, दुखावली बघ मान वर बघून बघून, असा कसा रे पावसा. लग्नाळू मुली गत तुझ पुणे मुंबई आवडे, लग्नाळू मुली गत तुझ पुणे मुंबई आवडे, माझ्या मराठवाड्याने तुझे मारले कारे घोडे, माझ्या मराठवाड्याने तुझे मारले कारे घोडे. सिमेंटच्या जंगलात तुला मिळेना उसंत, खेडोपाडी राणी माळी घेसी आखडता हात, असा कसा रे पावसा. कुठे गुंतला तो शक्र, विसरला ऋतुचक्र, कुठे गुंतला तो शक्र, विसरला ऋतुचक्र, काय आमुचा रे दोष, काय आमुचा रे दोष, आम्हावरी दृष्टी वक्र, आम्हावरी दृष्टी वक्र. आणि इतकं ऐकल्यानंतर मग मात्र मग पाऊस स्वतः बोलतोय, तो म्हणतोय, तो त्याची तक्रार करतोय, तुम्ही करा वृक्ष तोड, तुम्ही करा वृक्ष तोड, माझ्यावर कारे बोल, माझ्यावर कारे बोल, पर्यावरणाचा तुम्ही, पर्यावरणाचा तुम्ही बिघडवला समतोल, बिघडवला समतोल.
नाही गेली वेळ अजून, नाही गेली वेळ अजून, करा वृक्ष संवर्धन, करा वृक्ष संवर्धन. झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा, पाणी करा रे जतन, पाणी करा रे जतन. धन्यवाद. ही कविता आपणास आवडली असेल तर कृपया या कवितेला फॉरवर्ड करा, लाईक द्या आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.